नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज, श्री निसर्गदत्त महाराज संदर्भ ज्ञानेश्वरी, संदर्भ ज्ञानेश्वरी भाग 157, भाग 157. मोटके गुरुमुखे उदयजत असे, मोटके गुरुमुखे उदयजत असे, आणि हृदयी स्वयंभूची असे, आणि हृदयी स्वयंभूची असे. श्री निसर्गदत्त महाराजांनी आपले गुरु श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या गुरुमुखातून ते तू आहेस इतकेच मोजके शब्द ऐकले. नंतर याच एकाचा सतत आणि सतत ध्यास घेतला व थोड्याच दिवसात त्यांना अनुभव आला की हे ज्ञान तर प्रथमपासून आपल्याच ठिकाणी मूळचे आहे, आपल्याच ठिकाणी आयतेच आहे, आपोआपचेच आहे, पण आपलेच त्याकडे अजिबात लक्ष नव्हते. एखादी वस्तू जेव्हा जाणीवेहून निराळी असते तेव्हाच ती जाणली जाते, पण ज्या जाणीवेने वस्तू जाणणे शक्य होते त्या जाणीवेच्या ठिकाणी जाणणे, जाणले जाणारे आणि जाणता असा प्रकार मुळीच नाही, कारण जाणीवच जाणीवेला कधी जाणू शकत नाही. जशी एखादी सुरी ही आपल्यालाच स्वतःच स्वतः कधीच खुपसून घेऊ शकत नाही. जेवढे आपण पंचज्ञानेंद्रियाद्वारे जे ज्ञान ग्रहण करतो ते सर्व खरोखर दृष्ट चैतन्यच होय. याच चैतन्याच्या ठिकाणी स्फुरण हे नित्य नित्यच असते. त्याचे स्वरूप एकोहम बहुस्यामी अशाच प्रकारचे आहे. हे जणू आपलेच प्रेमसुख आपणच भोगाव्या अशा स्वरूपाचे असते. म्हणजे हे स्फुरण जणू आपलेच प्रेमसुख आपणच भोगावे अशा स्वरूपाचे असते. त्यामुळे चैतन्यच आपला एकपणा भंगू न देता, त्याप्रमाणे चैतन्यच आपला एकपणा भंगू न देता द्रष्टा, द्रष्टा म्हणजे रूप रस गंध नाद स्पर्श अशा पद्धतीचा द्रष्टा व त्या अनुषंगाने दृश्य स्वरूप झाला आहे.
यामुळे ते दृश्य स्वरूप सर्वच पंचज्ञानेंद्रियात्मक ज्ञानात असून सर्वत्र एकच चैतन्य आहे, हे सूर्यप्रकाशा इतकेच सत्य आहे. पण आपल्याला हे कळत नाही. आपण नेहमीच दृश्याला, दृश्यामध्ये अर्थात रूपरस गंध नाद स्पर्श या दृश्यरूप अशा ज्ञानाला, म्हणजे आपण नेहमीच दृश्याला आपल्याहून म्हणजे द्रष्ट्याहून निराळे समजतो. म्हणजेच ते सुख दुःख हर्ष विषादाला कारणीभूत असे मानतो. वस्तुता स्फुरणाचा म्हणजे मी एकटाच बहुरूपाने असो, हे स्फुरणच जग म्हणून आहे. हाच नामरूपाचा विस्तार म्हणजे जग. तरी पण मूळ चैतन्यच यात आपले एकपण न सोडता, तरी पण मूळ चैतन्यच यात आपले एकपण न सोडता विस्तारले आहे. अर्थात विस्तार म्हणजे बहुरूप होणे. सो कामयात बहुश्याम प्रजाये, अभेद अशा चैतन्य तत्वाला आपले अभेदत्व न सोडताच बहुरूप व्हावे अशी विलक्षण उमक आली, अशी विलक्षण इच्छा झाली. ही इच्छा म्हणजे आपल्यासारखी कुठले तरी सुख प्राप्त व्हावे अशा प्रकारची नाही, तर ती आपण आपण्यालाच जाणावे अशा प्रकारची, एका अर्थाने आपण आपल्याच प्रेमात पडावे तशा प्रकारची एक स्वाभाविक लीला आहे. एकाकी न रमते अशी पण एक श्रुती आहे. म्हणजे सदा सर्वदा एकरूपच राहावे, बहुरूप व्हायचेच नाही असे चैतन्याला वाटणे शक्यच नाही. कारण स्फुरणे हा पण चैतन्याचा स्वाभाविक धर्मच आहे. म्हणूनच त्याला एकटे एकटेपणात रमता येत नाही. जे एकची नव्हे एक सरे, जे एकची नव्हे एक सरे, म्हणजे एकीकडे चैतन्याला अत्यंत एकरूप राहणे आवडते आणि त्याच क्षणी एकाकी न रमते म्हणून बहुरूपपण व्हावे असे वाटते. दोन्ही प्रकार म्हणजे त्याचा सहज स्वाभाविक स्वभावच आहे. दोन्ही प्रकाराने असणे हा चैतन्याचा <clears throat> दोन्ही प्रकारचे असणे हा चैतन्यनाथाचा सहज स्वभाव असल्यामुळे त्यात त्याचा कोणताच हेतू नाही, त्यात त्याचे कोणतेच प्रवचन <clears throat> त्यात त्याचे कोणतेच प्रयोजन नाही.
श्री निसर्गदत्त महाराजांच्या घरातील बैठकमध्ये, त्या रूममध्ये दासबोध आणि एकनाथी भागवत याचे नित्य पठण निरूपण चालत असे. त्यातील काही निवडक ओव्यावर त्यांची प्रवचने पण उपलब्ध आहेत. श्री शंकराचार्याच्या सदाचार ग्रंथातील श्लोकावर सुद्धा श्री निसर्गदत्त महाराजांची प्रवचने आहेत. श्री निसर्गदत्त महाराजांची मूळ माया संबंधीची मुख्य ओवी एकनाथी भागवतातच आहे. त्यातच पुढे बहुरूप होण्यामागचे रहस्य पण आहे. ते पुढच्या काही ओव्यात अशा प्रकारे आहे. स्वरूप निर्विकल्प पूर्ण, स्वरूप निर्विकल्प पूर्ण, तेथ मी म्हणावया म्हणते कोण, ऐसे ही ठाई स्फुरे मी पण, ते मुख्यत्वे जाण मूळ माया. ह्या एकनाथी भागवतातील अत्यंत महत्वाच्या ओव्या अशा आहेत. श्री निसर्गदत्त महाराजांच्या शिकवणीचा जर अभ्यास करायचा असेल तर या ओव्यावर चिंतन मनन करणे हे अत्यावश्यक आहे. तया मीपणाच्या पोटी म्हणे मजची म्या पहावे दिठी, तया मीपणाच्या पोटी म्हणे मजची म्या पहावे दिठी, मजसी म्या सांगाव्या गोठी, अत्यादरे भेटी माझी मज होवावी, अत्यादरे भेटी माझी मज होवावी. मज माझी अतिप्रीती, मज माझी अतिप्रीती, माझी मज होवावी रती, माझ्याची म्या होईनी युक्ती, मज माझी प्राप्ती मदबोधे व्हावी. म्हणे मज मिया आलिंगावे, म्हणे मज मिया आलिंगावे, मज मियाची संभोगावे, मग मियाची संयोगावे, नियोगावे स्वामी सेवकत्वे सर्वदा. तात्पर्य, बहुरूप होण्याची इच्छा ही स्वतःशी एकरूप राहूनच, अभिन्न राहूनच असते. म्हणून त्यात कुठलेही प्रयोजन नाही, त्यात कुठलाही हेतू नाही, म्हणूनच ती शुद्ध स्वरूपाची आहे. तात्पर्य, म्हणून हे बहुभवन एकाच परमार्थ सत्तेवर होत असते, त्याला दुसरी कोणतीच स्वतंत्र सत्ता नाही.
जैसे दूध मुराले स्वभावे, जैसे दूध मुराले स्वभावे, तरी तेची दही, तरी तेची दही. दूध काही काळ 1-2 दिवस तसेच ठेवले, त्यात विरजण घातले तर आपोआपच त्याचे दही होते. तसे हे सर्व समजावे. म्हणजे दूधच आपणच आपल्याला दही करून घेते. म्हणजे दूधच आपणच आपल्याला दही करून घेते. कारण काय, तो त्याचा स्वभाव आहे. फक्त त्याला 1-2 दिवसाची मुदत मात्र पाहिजे, इतकेच काय ते. तात्पर्य, दुधाप्रमाणे असणारे चैतन्यच आपणच आपल्याला दह्याच्या रूपाने बहुरूप करते. बीज एकले एकच असते, पण पुढे त्याचा खोड, फांद्या, पाने, फुले, फळे असा विविध विस्तार होतो. पण या सर्वांनाच झाड असेच म्हणतात. अलंकार अनेक असतात. अनेक अलंकारात सोने म्हणून जे ओळखले जाते ते सोने म्हणून केवळ एक सोनेच असते. बहुभवन होताना कितीही अनेक राम <clears throat> बहुभवन होताना कितीही अनेक रूपाने विस्तार झाला तरी चैतन्याचे अद्वैत रूप असणारे एक वस्तुत्व किंवा एकपणा कधीच भंग पावत नाही. साखरेचा फणस प्रबळ, साखरेचा फणस प्रबळ, तेथ काटे त्वचा बीज गोळ, अवघे साखरची केवळ, देवी ब्रह्मची सकळ जगदाकारे, असे श्री एकनाथ महाराज म्हणतात. जग हे नाव नामरूपात्मक विस्तारालाच आहे. जग हे नाव नामरूपात्मक विस्तारालाच आहे, म्हणून ते निरुपाधिक किंवा अनदस्थ विवर्त होय. म्हणूनच ते निरुपाधिक किंवा अनदस्थ विवर्त कार्य होय. म्हणजे नामरूपात्मक विस्तार कितीही झाला तरी ते चैतन्याला अजिबात झाकू शकत नाही. लाटांच्या रूपाने पाण्याला झाकण्याचा प्रयत्न लाटांनी कितीही केला तरी ते पाणी त्या लाटा पाण्यांना कधीच झाकू शकत नाही. लाटांच्या रूपाने पाण्याला झाकण्याचा प्रयत्न लाटांनी कितीही केला तरी त्या लाटा पाण्याला कधीच झाकू शकत नाही. उलट त्या पाण्याला प्रगटच करतात.
सोने नको, फक्त सोन्याचे दागिने मात्र हवे असे म्हणणे केवळ आणि केवळ मूर्खपणाचे आहे. पाणी नको, फक्त त्यावरील जे तरंग उठतात तितकेच पाहिजे असे म्हणणे सुद्धा तितकेच मूर्खपणाचे आहे. धृताचे थिजलेपण न मोडिता धृतची जाण, न आटिता कंकण सोनेची ते, न उकलिता पट तंतूची असे स्पष्ट, न विवरता घट मृतिका जेवी. म्हणून विश्वपण जावे मग ते माते घेवावे, तैसे नवे आघवे सकटच मी. तात्पर्य, घट घेता येत नाही, तो माती सकटच घ्यावा लागतो. नुसते वस्त्र हाती घेता येत नाही, ते सुता सकटच घ्यावे लागते. तसे नुसते बहुभवन विस्तार हे घेता येत नाही, ते चैतन्या सकटच घ्यावे लागते. नमस्कार.